त्याच्यावरती बघ इथे वेफर वगैरे हम्म, मस्त डिझाईन बनाय रे.
एक नया डिश चालू किया हूँ, कल से मैं चालू किया हूँ ये अपना pizza sandwich, बहुत अच्छा है, तीन लेयर का है, पूरा पनीर और वेजिटेबल है।
हा बघ इथे आता आपला आलाय. गर्दी बघ इथे, लोक वेटिंगवरती आहेत. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. पावसाचे दिवस चालू आहेत आणि आता स्ट्रीट फूडवरती आपण ताव मारायला चिंचपोकळीच्या इथे आलो आहे. Street food आहे ना माझ्या ऑल टाईम आवडीचं आहे, कारण त्याचे दोन आहेत. एक म्हणजे स्वस्त असतो, म्हणजे अवघ्या दहा रुपयापासून पण street food चालू होतो आणि त्याच्यानंतर आहे ते आपलं पोट पण भरतं, म्हणजे कमी पैशात पोट भरणं हे स्ट्रीट फूडचं खास वैशिष्ट्य आहे. त्यासाठी इथे आपण चिंचपोकळीला गणेश टॉकीजच्या इथे आलो आहे. आता तिकडे येण्याचं एक खास कारण आहे म्हणजे माझा ऑफिस कलिग प्रतीक आहे ना, त्याने मला हे सजेस्ट केलं होतं की इथे हे एक स्टॉल आहे आणि इकडे हा आयटम ट्राय कर, हा तुला नक्की आवडेल. आता तोच आपण आयटम ट्राय करू आणि तिथे बाकी काय काय गोष्टी भेटतात ना ते आपण तिकडे सगळे बघूया. आणि आपल्यासोबत इथे नेहमीप्रमाणे आहे प्रथमेश. हे बघा, ही गणेश टॉकीज आहे. इथे पुढे गेलात की या ब्रिजवरती चिंचपोकळी स्टेशन आहे. चिंचपोकळी स्टेशनवरून अवघ्या दोन ते तीन मिनिटाच्या वॉकिंग अंतरावरती इथे आहे food dudes. हे बघ इथे हे food dudes, ते Address दिला आहे गणेश टॉकीज जवळच. ते हे पॅम्पलेट आहे wafer paav, आणि प्रतीकने मला सांगितलेला हा शेवटचा आयटम Chinchpokli special wafer paav ऐंशी रुपयाला, तोच आपण इथे ट्राय करतोय.
हे का हॉटेल food dudes, इथे याची ब्रांच इथे आपण आता आलो आहे तिथे एक आहे चिंचपोकळी ब्रिज आणि दुसरी इथे नायगावला आहे. हे दोन नंबर आहे तिथे व्हॉट्सअप नंबर. पहिल्याच पेजवर इथे स्पेशलिस्ट म्हणजे काय काय special आहे ते माहीत. आणि इथे आपण मागवलेलं आहे चिंचपोकळी special wafer paav ऐंशी रुपयाचा. आणि ते बघायला गेलात तर sandwich तीस रुपयापासून सगळे चालू आहेत sandwich, अलग अलग प्रकारचे special sandwich आहेत. इथे pizza आयटम आहे आणि पुढे बर्गर आयटम आहे. इथे फ्रेंच fries पण आहेत, सत्तर रुपयापासून स्टार्ट आहेत फ्रेंच fries. आणि इथे chaat म्हणजे भेल, भेलपुरी, शेवपुरी वगैरे. तर बाबा आता ओव्हनमधून जस्ट काढलं त्यांनी, त्याच्यावरती बघ इथे वेफर वगैरे टाकतायत. वेफर, चीज, मेयोनीज आणि चटणी सगळं त्याबरोबर टाकतात.
न्यूज पे आया ना,
हे बघा,
न्यूज पे आया है ना, लोकमत एटीन वो वाला दुकान dadar में है ना,
हे मस्त डिझाईन बनाय रे.
नायगांव, नायगांव का है। ये न्यूज पे आया ना मेरा दुकान। हाँ, ये लोकमत अठारह वो है ना।
वा हम्म. हे बघ इथे आता आपला आलाय Chinchpokli special wafer paav. Quantity खूप आहे, दोन पावांचं मिश्रण आहे. हे बघा food dudes इथे गर्दी बघ किती आहे, इतके लोक वेटिंगवरती आहेत आणि ते फक्त काम करायला ते दोघंच जण आहेत. आणि ते ऑर्डर घ्यायला हा दादा आहे, आपण त्याच्याकडेच जाऊया. हे बघ, आपण आता दादांना भेटतोय. दादा आपका नाम?
संदीप गुप्ता।
अच्छा, इधर ये शॉप का टाइमिंग क्या है?
सर सुबह ग्यारह बजे से लेके रात को दस साढ़े दस बजे तक रहता है।
अच्छा, और वो कब बंद होता है शॉप?
अ, दुकान कभी नहीं बंद होता है वैसा, मतलब साल में एक बार दो बार ऐसा।
अच्छा, मतलब कुछ रहेगा इशू तो ही बंद हो सकता है.
हाँ, कोई तभी बंद होता है, नहीं तो ऐसा कभी नहीं बंद।
अच्छा, और वो मेरे को समझ लो ऑर्डर देना है इधर, तो उसके लिए क्या है, मतलब ऑर्डर दे लेते हो क्या आप?
कॉन्टेक्ट नंबर ले लो सर, उससे मैं आपसे डायरेक्ट हो जाएगा बात, ऑर्डर लेते हैं हम।
अच्छा, आपका कॉन्टॅक्ट नंबर बोलो.
Double eight five double zero seven five double seven three.
ठीक आहे, इथे खाली स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, इथे नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि इथे आम्ही चिंचपोकळी special पाव वही ना, हां wafer paav, हां आम्ही ते चिंचपोकळी special wafer paav ट्राय केला, एक नंबर था, सबसे बढ़िया मुझे वही लगा.
Wafer pav, Chinchpokli special wafer.
और इधर दूसरा आइटम कौन सा है क्या?
अभी एक नया डिश चालू किया हूँ, कल से मैं चालू किया हूँ ये अपना pizza sandwich, बहुत अच्छा है, तीन लेयर का है, पूरा पनीर और वेजिटेबल है।
हाँ
एक बार ट्राई करो उसको, बहुत अच्छा sandwich है।
अच्छा, और उसका प्राइस क्या है?
तो दो प्राइस है, एक वन ट्वेंटी का है और एक वन फिफ्टी का है, दोनों एकदम अच्छा है, जो आपको अच्छा लगे एक बार ट्राई करें।
और वन हम्म चलेगा चलेगा, ठीक है चलेगा, thank you.
Okay okay.
तर मित्रांनो, इथे चिंचपोकळी special wafer paav हा नवीन आयटम ट्राय केला आहे, नवीन आणि unique, फर्स्ट टाइमच ट्राय केला. टेस्ट तर लाजवाब होती, म्हणजे तो असा क्रंची होता, sandwich टाईप पण लागत होता, बट त्यामध्ये लेसचं पण कॉम्बिनेशन होतं आणि चटणी आणि फुल असा क्रंची टाईप. मला तर जाम आवडला, बट कसं आहे ते प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते, त्यामुळे इथे तुम्ही नक्की येऊन ट्राय करा. तर आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.